नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी ताई व मदतनीस यासाठी आनंद वार्ता. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील पन्नास गावे आणि शंभर अंगणवाड्या स्मार्ट इंटेलिजंट व्हाव्यात, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी विविध योजनेतून अनेक बदल सुरू आहेत. स्मार्ट इंटेलिजंट व्हिलेज तयार होत आहेत. आपल्या जिल्ह्यात सातवरी हे पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव म्हणून नावारूपास आले आहे. या धर्तीवर सर्वच गावांनी बदलासाठी सिद्ध झाले पाहिजे. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील किमान पन्नास ग्रामपंचायती सातनवरी यासारख्या व्हायला पाहिजेत. यासाठी विविध योजना जिल्हा वार्षिक योजनेतून निधी उपलब्ध करून देण्यात येईल. यासोबत अंगणवाड्या अधिक दर्जेदार झाल्या पाहिजेत. वडधामना येथील अंगणवाडी आदर्शवत आहे. किमान शंभर अंगणवाड्या वडधामनासारख्या करण्याचे आवाहन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज येथे केले. पुढील पाच वर्षात अधिकाधिक खर्च हा शिक्षणावर खर्च होईल. जलजीवन साहित्य इतर पाणी पुरवठा योजना सुरळीत कराव्यात. प्रत्येकाला व प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शुद्ध पाणी पिण्याचे मिळाले पाहिजे. जिल्ह्यात अनेक कोल्हापुरी बंधारे नादुरुस्त असून जलसंधारणवर करण्याची गरज आहे. नवीन बंधारे निर्मितीचा प्रस्ताव न पाठविता जुने बंधारे दुरुस्त करण्यात यावेत. पुढचा पंधरा वर्षाचा जल पुनर्भरणाचा विचार होण्याची गरज असल्याचे श्री बावनकुळे यावेळी म्हणाले. प्रत्येक गावात दर्जेदार आरोग्यसेवा मिळाव्यात यासाठी जास्तीत जास्त निधी आरोग्यासाठी देऊ.